वरोरा येथे गोपनीय माहितीच्या आधारे वरोरा पोलिसांनी 2 दिवसात प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची मोठी खेप जप्त करत दोन आरोपींना अटक केली आहे. पहिली कारवाई 3 डिसेंबर मौजा येथे सापळा रचून मिथुन लहानू घोटेकर, वय 42 वर्ष, यांच्या मालवाहू वाहनाची तपासणी करण्यात आली. त्यातून 12,40,260 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू जप्त झाली. जुनी मालवाहू गाडी व इतर साहित्य धरून जप्त मालमत्ता 17,40,260 रुपये इतकी नोंदवली आहे. या प्रकरणी वरोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दुसरी कारवाई 4 डिसेंबर रोजी करण्यात आली. तपास सुरू असताना पोलिसांनी वरोरा शहरातील मौजा रोड परिसरात आणखी एका वाहनाला थांबवले. अनिल फुलझेले या आरोपीकडून 6,49,170 रुपये किमतीची तंबाखू जप्त करण्यात आली. या प्रकरणीही स्वतंत्र गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही कारणांमध्ये पोलिसांनी मिळून सुमारे 18 लाखाहून अधिक किमतीचा प्रतिबंधित तंबाखू साठा हस्तगत केला असून आरोपींची चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि वरोरा पोलीस स्टेशनच्या पथकाने संयुक्तपणे केली.